बघा, वर्तुळाकार रेल्वे पटरीवरून 2ट्रेन परस्परांच्या विरुद्ध दिशेने ताशी 264 किलोमीटर या समान वेगाने दीड तास धावत आहेत. जर केंद्रबिंदूपासून पटरीचे अंतर 23 किलोमीटर असेल तर त्या मेट्रो ट्रेन परस्परांना किती वेळ पार करतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना ह्या ट्रेन वर्तुळाकार धावत आहेत आणि केंद्रबिंदूपासून पटरीचं अंतर 23 किलोमीटर, याचा अर्थ हा केंद्र बिंदू आणि हे पटरीचं अंतर 23 किलोमीटर, अर्थार्थी वर्तुळाची त्रिज्या 23 किलोमीटर असा त्याचा अर्थ. 2 मेट्रो ट्रेन या वर्तुळाकार पटरीवर परस्परांच्या विरुद्ध दिशेने भ्रमण करत आहेत, लक्ष द्या, आणि त्या दीड तास धावतात, त्यांच्या धावण्याचा वेळ सुद्धा दर्शवला. मग या दीड तासाच्या अवधीमध्ये त्या वर्तुळाकार त्यांच्या मार्गस्थ प्रवास करत असताना परस्परांना किती वेळ भेटतील हा जो प्रश्न आहे, यासाठी इथं वर्तुळाचा परिघ काढण्याचं सूत्र 2 पाय आर. इथं 2 पायची किंमत 3.14 घ्या आणि आर म्हणजे रेडियस अर्थात ही त्रिज्या. हा सर्व गुणाकार 144.51 एवढा येतो. आता दुसरी गोष्ट सापेक्ष वेगाची, लेकरांनो लक्ष द्या. मग हा सापेक्ष वेग म्हणजे काय, जेव्हा ट्रेन असो बस असो परस्परांच्या विरुद्ध दिशाने प्रवास करतात तेव्हा त्यांच्या वेगांची बेरीज आम्ही करतो. मग इथं 264 किलोमीटर हा त्या 2 मेट्रो ट्रेनचा समान वेग आहे, म्हणजे प्रत्येक ट्रेनचा वेग किती आहे 264, म्हणून इथं 264 अधिक 264 ही बेरीज 528. पुढची प्रोसेस काय तर लेकरांनो, आता आम्ही गणिताच्या उत्तरापर्यंत चाललो.
ही जी परीघ सापडला हा 144.51, याला भागीला हा सापेक्ष वेग मांडा. आता उत्तरापर्यंत जायचं कसं, तर त्या ट्रेन 1.5 तास धावतात म्हणून अंशस्थानी 1.5, छेदस्थानी हा सापडलेला परीघ आणि छेदस्थानी सापेक्ष वेग अशा पद्धतीची संयुक्त अपूर्णांकयुक्त मांडणी करा. म्हणजे तुम्ही उत्तराप्रत भराभर पावलं उचला. आता हा संयुक्त अपूर्णांक, संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद अंशामध्ये घ्यावा लागतो सर. म्हणजे हे 528 या 1.5 सोबत गुणीला छेदस्थानी 144.51. आता हा अंशातील गुणाकार 792 छेदस्थानी 144.51. हा भाग लेकरांनो 5.48 असा जातो. मात्र अप्रॉक्सिमेटली विचार जर केला तर या प्रश्नाचं उत्तर काय, तर 5 वेळा. आम्हाला जो प्रश्न विचारला की त्या मेट्रो ट्रेन परस्परांना किती वेळ पार करतील, तर 5 वेळा हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश प्राप्त करू इच्छित असाल आणि गणितासंबंधी तुमच्या काही अडीअडचणी असतील, काही समस्या विचारायच्या असतील तर अवश्य माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला आणखीही दर्जेदार संभाव्य अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. रेल्वे प्रश्न, अंतर, वेळ, वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.